Digras देऊरवाडी येथील तेवीस वर्षीय युवकास गळ्यामध्ये धारदार शस्त्राने भोसकून फेकले विहिरीत. दिग्रस तालुक्यातील धानोरा बुद्रुक येथील शेत शिवारात एका तेवीस वर्षीय युवकाचा धारदार शस्त्रांनी मानेवर व डोक्यावर खोलवर घाव घालून निर्घृणपणे खून करून विहिरीत फेकल्याची घटना मंगळवार दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान उघडकीस आली. शेख मुफीद शेख मुस्ताक वय तेवीस वर्ष, राहणार देऊरवाडा पुनर्वसन असे खून झालेल्या युवकाचे नाव आहे. मृतक हा रोजमजुरीचे काम करीत होता. आज पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी धानोरा बुद्रुक येथील विलास किसन शेलकर यांच्या विहिरीत मृतकाच्या कमरेला दोर बांधून आढळला. विहिरीच्या काठावर रक्ताचा सडा दिसल्याने शेतमालक याने ही माहिती धानोरा बुद्रुक येथील पोलीस पाटील गोविंद गावंडे यांना दिली असता त्यांनी याबाबत पोलिसांना माहिती देताच घटनास्थळी दारव्हा उपविभागीय पोलीस अधिकारी चिलुमुला रजनीकांत व पोलीस निरीक्षक सेवानंद वानखेडेसह पोलीस ताफा पोहोचला. घटनास्थळाची पाहणी केली असता विहिरीत मृतदेहाला दोरीने बांधून असल्याची पुष्टी विहिरीत तरंगत असलेल्या पाण्यावर रक्ताचे थर दिसत असल्याने झाली. तेव्हा विहिरीतील पाणी मोटर पंपाने कमी करून बघितले असता मृतदेहाच्या कमरेला दोर बांधून आढळला. तसेच त्याच्या मानेवर धारदार शस्त्राचे दोन घाव व डोक्यावर एक घाव दिसला. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला व खाटीला दोर बांधून मृतदेहाला बाहेर काढले. या प्रकरणाचा उलगडा करण्यासाठी पोलिसांनी फॉरेन्सिक, फिंगरप्रिंट, डॉग युनिट यांना पाचारण करण्यात आले. या प्रकरणी दिग्रस पोलिसात मृतकाचा भाऊ फिर्यादी मोहम्मद नदीम शेख मुस्ताक राहणार देऊरवाडा याने दिग्रस पोलीस स्टेशन येथे दिलेल्या तक्रारीमध्ये असे म्हटले आहे की मृतकाचे मित्रांसोबत वाद झाला होता. या वादातून खून झाला असल्याचे त्यांची चौकशी करण्याचे तक्रार नोंदवली आहे. मृतकाच्या पश्चात आई, वडील, तीन भाऊ, दोन बहिणी असा परिवार आहे. या प्रकरणी दिग्रस पोलिसांनी खुनाचा गुन्हा नोंद करून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी चिलुमुला रजनीकांत व पोलीस निरीक्षक सेवानंद वानखेडेसह पोलीस तपास करीत आहे.